सध्या America आणि वेस्ट इंडिजमध्ये T twenty world cup क्रिकेटचे सामने सुरू झाले आहेत. आपल्या जळगाव जिल्ह्यातील रावेर तालुक्यातील एका खेळाडूने Oman देशाच्या संघाकडून खेळताना आंतरराष्ट्रीय cricket सामन्यात खेळणारा पहिला खेळाडू होण्याचा बहुमान मिळवला आहे. जगज्जेत्या ऑस्ट्रेलिया संघाविरुद्ध आज झालेल्या सामन्यात रावेरचा मूळ रहिवासी असलेला आणि सध्या नाशिक येथे वास्तव्याला असलेला खेळाडू प्रतीक आठवले याने हा बहुमान मिळवला. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये खेळणारा जळगाव आणि नाशिक जिल्ह्यातला पहिला खेळाडू ठरणाऱ्या प्रतीकला नक्कीच यामध्ये उज्ज्वल भविष्य आहे. आपलं रावेर मीडियाने आजचा सामना सुरू असताना आठवले कुटुंबियांशी साधलेला हा संवाद.
मला खूप छान वाटतं त्याचं वर्ल्ड कपसाठी सिलेक्शन झालं. मनापासून त्याला शुभेच्छा आहेतच, आशीर्वाद आहेतच आणि सर्व लोकांचं त्याला जे प्रेम मिळालं हे बघून खरंच एक वडील या नात्याने मला खूप आनंद होतो. लहानपणापासून प्रतीकला तशी cricket खेळण्याची आवड होतीच आणि मुळात आम्ही सर्व आठवले, आम्ही तिघही भाऊ अगदी स्टेट लेवलपर्यंत cricket खेळलेलो आहोत. त्यामुळे तसा तो वारसा त्याला घरातूनच मिळाला खेळण्याचा आणि आमच्याकडून कुठल्याही प्रकारचा त्याला विरोध नव्हता, कोणीही केला नाही, आम्हीही केला नाही. पण त्यांनी आज जे यश मिळवलं आहे ते बघून म्हणजे खरंच आम्हाला सर्व आठवले कुटुंबियांना खूप अभिमान वाटतो की पूर्ण जगात त्यांनी आमचं आठवलेंचं नाव केलं.
खरंच खूप आनंद झाला. म्हणजे तो खेळतो आहे World Cup हेच आमच्यासाठी खरं खूप आहे. तसं त्याला लहानपणापासूनच cricket हा विषयच त्याला आवडीचा होता. म्हणजे जन्मतःच आपण म्हणतो की जन्मतःच कुठला तरी एखादा खेळ आवडतो किंवा काही असतं, तर त्याच्यात त्याला तो cricket विषयच आवडायचा. आणि त्याच्या बाबांची ॲक्च्युली फॅक्टरी होती, तर त्याचे बाबा रात्री दोन वाजता असे म्हणजे येण्याचा टायमिंग त्यांचा निश्चित नव्हता, पण ते आल्यानंतर किमान दोन बॉल त्यांनी मला टाकायचे आणि मग मी झोपेल, असा त्याचा फक्त एवढाच एक हट्ट होता आणि तो आम्ही कायम पूर्ण केला त्याचा हट्ट तो. आणि पुढे आम्ही इथून नाशिकला गेलो, म्हणजे तर नाशिकला दहावीनंतर त्याला आम्ही समर कॅम्प लावला होता आणि पुढे त्याला त्याच्यामध्ये अजून आवड निर्माण झाली आणि तो खेळतच राहिला. त्याने छान तिकडे गोव्याला गोव्याकडे खेळला, ने नेला, असं छोट्या छोट्या सगळ्या मॅचेस तो खेळत होता आणि तिथेही त्याने यश प्राप्त केलं. नंतर तो Oman ला गेल्यानंतर तर आज जो पाहतो आहे तो त्याचं यश Oman ला गेल्यानंतरच त्याला मिळालं आणि आज अख्ख्या जगामध्ये तो दिसतो आहे, यातच खूप खूप आनंद आहे.
आम्ही दोघं घरात खूप cricket खेळायचो. मला कायम बॉलिंगच द्यायचा तो, बॅटिंग कधीच दिली नाही मला. मला अजिबात cricket येत नाही आणि कळतही नाही, आवडत नाही, पण निव्वळ दादाला बघायचं स्क्रीनवर म्हणून cricket बघते, पूर्ण मॅच बघते फिल्डिंगसहित. त्यांनाच ठरवलं होतं की करिअर करेल तर क्रिकेटमध्येच करेल आणि तीन वर्षापूर्वी त्याला ती संधी मिळाली. Oman ला जॉब लागला, तिथे एक स्पोर्ट्समन म्हणूनच जॉब करतो तो कंपनीत. त्या जॉबच्या याच्याने त्याच्या तिथे परफॉर्मन्स झाला, तिथून त्याला Oman देशाने Oman देशाकडून खेळण्याची संधी मिळाली आणि त्या संधीचं त्याने सोनं केलं. ते आज आपण बघतोच आहे. World Cup मध्ये सिलेक्शन झालं, ही खूप मोठी गोष्ट आहे. खूप छान वाटतंय.
आठवले परिवार वैद्यकीय व्यवसायात चौथी पिढी आहे. त्याचबरोबर आजोबांपासून तसेच बाबा, काका ह्यांना क्रीडा क्षेत्रातही आवड होतीच. सो तीच आवड प्रतीकने लहानपणापासून जपली आणि ह्या क्षेत्रात त्याला कोणाचंही पाठबळ नसताना स्वतःच्या मेहनतीने आणि कर्तृत्वाने त्याने आज रावेरसारख्या छोट्या गावाचं नाव आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत नेलं आहे. ह्याचा आम्हाला सर्व आठवले कुटुंबियांना तसेच संपूर्ण रावेरकरांना खूप खूप अभिमान आहे.